Guzbat <laughs> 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 जय शिवराय सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस होलंबित असलेल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रथम मनसर ही ग्रामपंचायत मधून आता पंचायत झालेली आहे म्हणजे नगरपंचायत झालेली आहे त्यामुळे ह्या नगरपंचायत कुणाचा झेंडा फडकणार मनसरवासी कुणाच्या हातामध्ये सत्ता देणार अशा पद्धतीचा आता बिगुल वादलेला आहे आणि या नगरसेवक आणि एक नगर नगर अध्यक्ष अशा पद्धतीची रचनात्मक असलेली लढाई या मंचर शहरामध्ये हो वाचलेली आहे वॉर्ड क्रमांक एक मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून त्या ठिकाणी अनेक पक्षांनी आपले उमेदवार उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी हा प्रभाग क्रमांक वार क्रमांक एक आहे तसं पाहिल्यानंतर हे किसनराव माणके स्वर्गीय लोक नेते किसनराव माणकले साहेबांचा हा मतदारसंघ आहे आणि अण्णाच्या प्रति आमच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या भावना अतिशय अंतकरणाशी जोडल्या गेलेल्या आहेत किसनरावांचा तर माझ्या आमच्या नवी मुंबईला आमचे वडील भीमळेश्वर सरोने आमच्याकडे नेहमी मुंबईला आला की मुक्काम असायचा त्यांचे ते गुण घेऊनच मी दशक्या छोटे छोटे कार्यक्रम मैत्री साधारण लोकांना भेटणं माझ्या आमदारकीचा जो आज जो टेमा मिळवला जातोय महाराष्ट्रामध्ये त्याच्या पाठीमाग खरंतर किशनराव साहेब आहेत त्यांची प्रेरणा आहे आणि म्हणून एक मध्ये त्यांच्या कुटुंबातून आदरणीय वंदना कैलास मान केले उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी दोन फॉर्म भरलेले आहेत त्यातला एक फॉर्म आहे तो त्यांनी राष्ट्रवादी पक्ष भरलेला आहे आणि दुसरा अपक्ष भरलेला आहे त्याच प्रभागामधून आमच्या शिल्पा अमोल काजळे ज्या माझ्या उल्ल्या बाजूला बसलेल्या आहेत डाव्या बाजूला जिल्हा प्रमुख पक्षाचे बसलेले आहेत आमचे शहर तालुका तालुका असलेल्या तालुक्याचे प्रमुख बसलेले आहे दत्ता गांजळी बसलेले आहेत आम्ही सगळे जी मंडळी आहोत शिवसेना पक्षाच्या वतीने मनसेला मला आव्हान करायचं आहे की केसरराव मानखल्ले साहेबांनी जे सेवा केलेली त्या कुटुंबाला लढतच असू नये असं आमचं म्हणणं आहे त्या प्रभागामध्ये तरी ती जागा बिनविरोध जावी ती जागा अपक्ष जावी अपक्षाच्या राहावा आणि एक सीट मनसर निवडून गेला असं जाहीर व्हावं असं मला मागणीच्या दिवशी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि मातेच्या आमच्याकडनं सांगतो याच्यामुळे राजकारण नाही आज व्यक्तीला त्या कुटुंबाशी असलेला आमचा जिवाळा आपले आपलं संबंध पाहता त्या कुटुंबामध्ये आता लाला बँकेचं नेतृत्व सन्मान्य चेअरमन आमचे मित्र आपल्याला माहित आहे युवराजजी युवराजजी काम पाहत आहेत त्यामुळे या कुटुंबा जेवण आणि म्हणून माझी विनंती राहणार आहे या कुटुंबाला सुद्धा की आपण अपक्ष म्हणून उभे राहिला तर आपल्याला शंभर टक्के दोन्ही पक्ष किंवा सर्व इतर पक्ष सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विरोध करायला मदत करतील मी आदरणीय आमच्या या शिल्पा अमोल इथं आहे त्यांना मी विनंती केलेली आहे की आपण बिनशर्त माघार घेतली पाहिजे मी विनंती त्यांना केली त्याप्रमाणे आणि पक्षाचा आदेश संवाद मानून त्यांनी हे स्वर्गीय किशनराव मनकले साहेबांच्या कुटुंबाला शिवसेना इथून शंभर टक्के बिलविरोध साठी पाठिंबा देते आणि आमचा शिव धनुष्य महाराजचा तिथला एक नंबर बोर्ड मधला फॉर्म आम्ही माग घेतोय आणि किसन राज्या स्मृतीला उजाळा मिळावा त्यांच्या कुटुंबाचे खरं तर त्यांच्या त्यांच्या उपकारातून आम्ही उतराय होऊ शकत नाही पण तो तेवढंच आम्हाला जेवढं काय कमचारीचे करण्याचा प्रयत्न आम्ही शिवसेना परिवार करतोय बाकी इतर ठिकाणी आम्ही तोलापुळातील लढाई करतो सन्मानित लढाई मध्ये मनसरवासियांनी या लढाई मध्ये आम्हाला उजवी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चौक आहे तिथं आपली पाहत आहे त्या चौकाची जी ते पण आहे त्या देखणेपणाला जर समजाव आपल्या सर्वांना जर पाहायचं असेल अतिशय सन्मानपूर्वक तर मंसरच्या नगरपंचायतीनं या पहिल्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम कुठला झेंडा फडकला तर तो, तो भगवान झेंडा त्यागाचा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा अशा पद्धतीशी मी विनंती माझ्या मंचरच्या सर्व मतदार बंधोबींना करतो जय शिवराय